नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. महासंस्कृती महोत्सवात शस्त्र चित्रशिल्प प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गोंधळी नृत्य चंदाताईंच्या भारुडाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले, तर शिवरंजनीच्या देशभक्तीपर गीतांनी नागरिकांच्या मनात राष्ट्रभक्तीची मशाल चेतवली. पुढील सहा महिन्यात सर्व सेवा आणि व्यवहार होणार ऑनलाईन. एकाही माणसाला शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केले अनगरच्या दुय्यम निबंधक कार्यालयाचे उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने केला जल्लोष. तुतारी घराघरात तुतारी पोहोचवणार. नूतन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला निर्धार. आणि पूर्व वैमनस्यातून शहरातील किसान नगर रोडवर तरुणाला केली बेदम मारहाण. सहा जणांविरुद्ध एम I D C police ठाण्यात झाला गुन्हा दाखल. पुढील सहा महिन्यात सर्व सेवा आणि व्यवहार ऑनलाईन होणार असल्यामुळे एकाही माणसाला शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अनगरच्या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी व्यक्त केले आहे.
राज्य व केंद्र शासनाच्या सर्वसामान्य नागरिकांना विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून लाभ मिळवून देत आहे. राज्य शासन पुढील सहा महिन्यात सर्व सेवा व व्यवहार ऑनलाईन करणार असल्याने एकाही सर्वसामान्य माणसाला शासकीय योजनांच्या लाभासाठी शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नसल्याचे प्रतिपादन राज्याचे महसूल, दुग्ध विकास व पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. अनगर येथे दुय्यम निबंधक श्रेणी एक कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात महसूल मंत्री विखे पाटील बोलत होते. यावेळी आमदार सर्वश्री राजन पाटील, दीपक साळुंखे, अमरसिंह पंडित, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे, अभयसिंह शेळके पाटील, प्रकाश चौरे, अजिंक्य राणा पाटील, विक्रांत पाटील यांच्यासह अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यापुढील काळात राज्यात व सोलापूर जिल्ह्यात मोजणीची प्रलंबित असलेली सर्व प्रकरणे त्वरित निकाली निघणार आहेत. अद्ययावत तंत्रज्ञाने मोजणी करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला पंचवीस ते तीस रोव्हर उपलब्ध करून दिले जात आहेत. तसेच त्या जिल्ह्यात रोव्हर कमी पडत आहेत त्या जिल्ह्यांनी नियोजन समितीच्या निधीतून रोव्हर खरेदी करण्याबाबत जिल्हा प्रशासनाला सूचना देण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री विखे पाटील यांनी दिली. अनगर येथील नागरिकांची मागणी तसेच लोकप्रतिनिधींनी केलेला पाठपुरावा यामुळे दुय्यम निबंधक कार्यालय श्रेणी एक येथे निर्माण करण्यात आले असून त्या कार्यालयाचे उद्घाटन झाल्याची घोषणा महसूल मंत्री विखे पाटील यांनी केली.
अनगरला अप्पर तहसील कार्यालयही मंजूर करत असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली. प्रारंभी माजी आमदार राजन पाटील यांनी प्रास्ताविक केले. मोहोळ तालुक्यात एकशे चार गावे असून अनगर येथे दुय्यम निबंधक कार्यालय करण्याबाबत लोकांची मागणी होती व ते लोकांसाठी आवश्यक होते असे सांगून हे कार्यालय येथे दिल्याबद्दल त्यांनी शासन व महसूल मंत्री यांचे आभार मानले. यावेळी आमदार यशवंत माने यांनी महसूल भवन इमारतीसाठी पंधरा कोटींच्या निधीची मागणी केली. तसेच मोहोळ येथे प्रशासकीय इमारतीसाठी पंचवीस कोटींचा निधी उपलब्ध असल्याचेही सांगितले. तर आमदार राजेंद्र राऊत यांनी पशुखाद्य व दुधाच्या दरात खूप मोठी तफावत असून दुधाला जादा दर देण्याची मागणी केली.
महासंस्कृती महोत्सवात शस्त्र चित्रशिल्प प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर गोंधळी नृत्य चंदाताईंच्या भारुडाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करत शिवरंजनीच्या देशभक्तीपर गीतांनी नागरिकांच्या मनात राष्ट्रभक्तीची मशाल चेतवल्याचे दिसून आले.
सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासनाच्या समन्वयातून एकवीस ते पंचवीस फेब्रुवारी या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महोत्सवात आजच्या चौथ्या दिवशी सिटी एक्झिबिशन हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या शस्त्र चित्र व शिल्प प्रदर्शनाला तसेच महिला बचत गटाच्या स्टॉलला सोलापूरकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महासंस्कृती महोत्सवाच्या मुख्य व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला तसेच मुख्य प्रवेशद्वारावर विविध प्रदर्शन भरवण्यात आले आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर आल्यानंतर विविध चित्रकारांनी रेखाटलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची विविध चित्रे तसेच शिल्पे पाहण्यास मिळतात. ही चित्र व शिल्पकला पाहून आलेले नागरिक स्तब्ध होतात. या चित्र व शिल्पांमधील जिवंतपणा पाहून या प्रदर्शनास आपण आल्याचा उद्देश साध्य झाल्याचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो. हे चित्र व शिल्पकला पाहून पुढे उजव्या बाजूने व्यासपीठाच्या दिशेने जाताना वन विभागाच्या वतीने विविध वन्यजीवांच्या चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील अभयारण्यात सापडणारे विविध प्राणी पक्षी त्यांची सचित्र माहिती या प्रदर्शनात देण्यात आली आहे. येथे माळढोकची प्रतिकृती वन विभागाने ठेवलेली असून अनेक नागरिकांनी ही प्रतिकृती व्यवस्थित पाहून माळढोक या दुर्मिळ पक्षाबद्दल देण्यात आलेली माहिती कुतूहलाने वाचत असल्याचे दिसून आले. वन विभागाचे हे प्रदर्शन पाहून थोडे पुढे गेल्यानंतर सर्वांच्या आवडीचे प्रदर्शन म्हणजे शस्त्र प्रदर्शन. या प्रदर्शनात शिवकालीन, मोगलकालीन, कर्नाटकी आदी विविध शस्त्रे ठेवण्यात आलेली आहेत. यामध्ये बिछवे तलवार, मानाची तलवार, खांड, धोप, वक्रधोप कट्यार, नक्षीदार कट्यार, हैदराबादी कट्यार, मोगलकालीन जाळीदार कट्यार, मराठी कट्यार, पंचधातूंची शस्त्रे, भाले, तत्कालीन विविध प्रकारची व नक्षीदार कुलपे, कासवाच्या पाठीपासून बनवलेली ढाल, धातूपासून बनवलेल्या ढालीचे विविध प्रकार, गुप्ती, कुऱ्हाड, समशेर, सोरमपट्टा, कत्ती तलवार, वाघनखी, मराठा वज्रमूठ तलवार, रजपूत तलवार, तोफगोळे, लहानशी तोफ, लामण दिवा, तेगा, खंजीर अशी विविध प्रकारची शस्त्रे व दारुगोळा पाहताना शिवकालाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. हीच ती शस्त्रे आहेत ज्या शस्त्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. शेकडो वर्ष मुघल आदिलशाहीच्या गुलामीत असलेल्या मराठी मुलखाला त्यांच्या गुलामीतून मुक्त केले. हे शस्त्रदालन व त्यानंतरचे किल्ले चित्रदालन पाहताना हिंदवी स्वराज्य निर्माण करताना छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते छत्रपती संभाजी महाराज व पेशवे काळापर्यंत इतिहास डोळ्याखालून सरासर निघून गेला. हे सर्व पाहून मन अभिमानाने भरून येते. तसेच शौर्य व विजयश्री आपल्या अंगात संचारल्यासारखी भासते व अंगावर शहारे येऊन रोमांच निर्माण करतात. शेवटचे दालन येते ते महिला बचत गटांनी थाटलेल्या विविध वस्तूंचे, पदार्थांचे स्टॉल्सचे, विविध प्रकारची पारंपरिक वस्त्रे दालन ते बचत गटांनी निर्माण केलेले लोणचे, मसाला, खाद्यपदार्थ असे स्टॉल येथे येणाऱ्या प्रेक्षकांना आकर्षित करून घेतात. या स्टॉलद्वारे मागील दोन दिवसांपासून हजारो रुपयांची विक्री बचत गटांच्या विविध वस्तूंची झाली आहे. दरम्यान या महोत्सवातील पहिले दोन दिवस रंगभवन येथे पार पडले. रंगभवन येथे महाराष्ट्रातील तसेच जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेले जवळपास चारशे कलाकारांनी आपल्या लोककलांचे सादरीकरण केले. अगदी पाच वर्षांच्या लहान मुलापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या वृद्ध कलाकारांनी अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केले. कला व संस्कृती जपण्याचा जो काही महाराष्ट्र शासनाचा उद्देश आहे तो या कलाकारांनी सार्थ ठरवला. महोत्सवाच्या चौथ्या दिवशी प्रताप गोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेले गोंधळी नृत्य हे स्थानिक लोककलेचा उत्तम नमुना होता. हे गोंधळी नृत्य पाहत असताना आपण तुळजापूरच्या आई भवानीच्या मंदिरात प्रत्यक्ष गोंधळ पाहत असल्याचा भास झाला. आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देत असतानाचा प्रसंग अंगावर शहारे निर्माण करून गेला. त्यानंतर राज्य राष्ट्रीय पातळीवर भारूड सादरीकरणात अनेक पुरस्कार प्राप्त केलेल्या चंदाताई तिवाडी यांनी पंढरीची वारी यावर सादर केलेले भारूड हे आषाढी व कार्तिकी वारीचा अनुभव देणारे ठरले. तर त्यानंतर हिंदी व मराठी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करणारे शिवरंजनीने सादर केले. वंदे मातरम या अंतर्गत सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी येथे उपस्थित प्रेक्षकांच्या मनात राष्ट्रभक्तीची मशाल चेतवली.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने महाविजय अंतर्गत प्रबुद्ध संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीत सोलापूरसह देशात पुन्हा एकदा भाजपा सरकार बनवण्यासाठी काम करण्याचे आवाहन केले.
माजी केंद्रीय मंत्री, मध्य प्रदेश सरकारचे कॅबिनेट मंत्री प्रल्हाद सिंग पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने महाविजय अंतर्गत प्रबुद्ध संमेलनाचे आयोजन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा, गोरगरीब जनतेसाठी बनवलेल्या योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी उपस्थितांना आवाहन केले. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरसह देशात पुन्हा एकदा भाजप सरकार बनवण्यासाठी काम करण्याचे आवाहन केले. यावेळी सोलापूरचे खासदार श्री जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, माजी पालकमंत्री तथा आमदार विजय देशमुख, आमदार सुभाष देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी मंत्री दिलीप कांबळे, लोकसभा समन्वयक अमर साबळे, क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक, लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, शहाजी पवार, सरचिटणीस नारायण बनसोडे, विशाल गायकवाड, पांडुरंग दिड्डी, रोहिणी तडवळकर, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख आदींसह भाजपा सोलापूर शहर प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने तुतारी नवीन चिन्ह मिळाल्याबद्दल जल्लोष करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी ही तुतारी घराघरात पोहोचवणार असल्याचा निर्धार व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पार्टी कार्यालयासमोर तसेच महात्मा गांधी पुतळा रेल्वे स्टेशन चौक या ठिकाणी एकच जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला नवीन तुतारी हे चिन्ह मिळाले असल्याने शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एकमेकांना पेढे भरवण्यात आले. शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर मनोहर सपाटे यांनी तुतारी वाजवून आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान याप्रसंगी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना येणाऱ्या निवडणुकांच्या काळामध्ये घराघरात तुतारी चिन्ह पोहोचवणार असल्याचे सांगत लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायची गरज नाही असे सांगितले. त्यांनी त्यांच्या कानामध्ये कापसाचे बोळे घातले आहेत. टीकेला प्रत्युत्तर देताना अशा शब्दात खिल्ली उडवली. पहा काय म्हणाले सुधीर खरटमल.
नाही, ते तुतारी भेटते ते म्हणतात हे शरद पवार तुतारी म्हणून वाटतात. हे शरद पवार साहेब हे त्यांच्या मनामनाने बसलेले आहेत, तेव्हा फार काही फरक पडणार नाही. आणि उलट असं आहे की तुतारीमुळे आणखी त्यांना स्फूर्ती येईल असं मला खात्री आहे. आणि आठवले साहेब जे आहेत ना, तिकडं असल्यावर बोलतात, त्यांची जुनी मैत्री आहे दोघांची, ऍडजस्टमेंट चालू असते, काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही.
सोलापूर लोकसभेवर मागणी केली आहे रामदास आठवले यांनी. काय तुमची
तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न, आपला काय संबंध नाही.
साहेब, नवीन चिन्ह मिळाले तुतारी, आता घरोघरी पोहोचण्यासाठी काय रणनीती आहे?
नियोजन कसं असणार आहे?
आता आमच्या सगळ्या सेलच्या मी कालच आमच्या सेलच्या अध्यक्षांची बैठक घेतलेली आहे. आम्ही ह्या साधारण आज चार पंधरा तारखेनंतर आम्ही सगळ्या गल्ली बोळात आपला हे आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत.
हे टोपी आले रे.
सगळ्या गल्ली बोळात तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी बोलवेल तुम्हाला कळेल की आमचे काय काय ते बॅनर पोस्टर घेऊन उभे राहतील आणि सगळं तिथं आम्ही आम्ही भाषण बिषणं काही करणार नाही, फक्त तुतारीचा आम्ही तिथे प्रसव हे करणार, प्रचार करणार. त्याला आम्ही म्हणतो संवाद यात्रा आम्ही करणार आहोत, त्यामध्ये तुतारीची संवाद यात्रा प्रत्येक गल्लीवर होणार आहे.
यावेळी माजी महापौर मनोहर सपाटे, माजी उपमहापौर जनार्दन कारमपुरी, नगरसेवक तौफिक शेख, माजी नगरसेविका सुनीता रोटे, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, सहा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
महामंडळातून सेवानिवृत्त झालेल्या, ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या तसेच वैद्यकीय कारणामुळे अपात्र ठरलेल्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत सलग सहा महिन्यांच्या कालावधीसाठी एसटीचा मोफत प्रवास करता येणार आहे.
राज्य शासनाकडून राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलतीवर एसटीचा प्रवास उपलब्ध करून देण्यात आला आहे.
तसेच सर्व वर्गातील महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के एवढी सवलत दिली जात आहे. अशातच आता एस टी महामंडळाने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार आता काही लोकांना सलग सहा महिन्यांपर्यंत लालपरीचा प्रवास मोफत करता येणार आहे. मात्र याचा लाभ काही विशिष्ट लाभार्थ्यांनाच उपलब्ध होणार आहे. दरम्यान एस टी महामंडळाने जारी केलेल्या सुधारित परिपत्रकानुसार आता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातून सेवानिवृत्त झालेल्या, ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या तसेच वैद्यकीय कारणांमुळे अपात्र ठरलेल्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वयाच्या पंचाहत्तर वर्षापर्यंत सलग सहा महिन्यांच्या कालावधीसाठी एस टीचा मोफत प्रवास करता येणार आहे. यासाठी त्यांना पास मिळणार आहे. याशिवाय एस टी महामंडळातील सेवेत असताना मृत्यू पावलेल्या, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झालेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या, स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विधवा, विधूर यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत दरवर्षी सलग सहा महिन्यांसाठी मोफत एस टीचा प्रवास उपलब्ध होणार आहे. यामुळे या निर्णयाचा आता या संबंधित लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. खरे तर याआधी मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या विधवा पत्नीला वर्षातून केवळ एका महिन्याचा मोफत प्रवासाचा पास दिला जात असे. आता मात्र हा पास सहा महिन्यांसाठी दिला जाणार आहे. मात्र या मोफत पासचा वापर करून फक्त सप्टेंबर ते फेब्रुवारी या ऑफ सीझनमध्येच प्रवास करता येणार आहे. सप्टेंबर ते फेब्रुवारी या सहा महिन्यांच्या कालावधीत सलग या पासचा वापर करून संबंधित लाभार्थ्यांना मोफत प्रवास करता येईल. या निर्णयाचा हजारो लोकांना फायदा होणार आहे, अशी माहिती सांगण्यात येत आहे.
पूर्व वैमनस्यातून शहरातील किसाननगर रोडवर तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पूर्व वैमनस्यातून हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवराम माने, विनोद पायपल, शशिकांत बागलकोट, चेतन चितळे, मनोज गिदावर व राहुल पाटील सर्वजण राहणार समाधान नगर सोलापूर असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. ही घटना बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास किसन नगर रोड सरोजिनी मंगल कार्यालयासमोर घडली. या प्रकरणी राहुल विठ्ठल निमाले वय सत्तावीस राहणार मल्लिकार्जुन नगर यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: फिर्यादी हे घरातून त्यांची मोटरसायकल बुलेट क्रमांक एम एच तेरा ई जी सत्याऐंशी चौऱ्याण्णव वरून किसान नगर रोडने जात होते. यावेळी वरील ठिकाणी वरील संशयित आरोपी यांनी जमाव करून पाठीमागील भांडणाचा राग मनात धरून तुला लई मस्ती आली आहे असे म्हणून दमदाटी करत फिर्यादी यांच्या मोटरसायकलवरून त्यांना खाली उतरवून सर्वांनी हातांनी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पवार करत आहेत.
लोकसभा निवडणुकीत रिपाईला सोलापूर व शिर्डी या दोन जागा देण्याची मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरात केली.
लोकसभा निवडणुकीत रिपाईला सोलापूर व शिर्डी या दोन जागा देण्याची मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरात केली. राज्यात महायुतीमध्ये तीन पक्षच असा कायम उल्लेख होतो, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सुद्धा महायुतीमध्ये आहे, आम्हाला विसरून चालणार नाही. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला सोलापूर आणि शिर्डी या दोन जागा मिळाल्याच पाहिजेत, अशी मागणी आठवले यांनी केली.
नाही नाही आता आम्हाला मागावं लागतात कारण आम्हाला मागायची सवयच आहे. मागल्याशिवाय म्हणजे मागल्याशिवाय मिळणार नाही आहे. आमची सूचना अशी आहे, मागणी म्हणा किंवा सूचना आहे की आर पी आयचा विचार व्हावा या निवडणुकीमध्ये. मग का राज्यसभेवर आहे किंवा कुठेतरी आहे, पण मी लोकसभेमध्ये जावं अशी देशभरातल्या लोकांची इच्छा आहे.
साहेब, आपण दोन जागा मागितल्या, अ, शिर्डी आणि सोलापूर. तर कुठल्या जागेवर तुम्ही असणार आणि सोलापूर जागी किंवा दुसऱ्या जागेवरती कुठला उमेदवार असणार आहे?
नाही, शिर्डीमध्ये मी असणार आहे आणि सोलापूरमध्ये राजा सरवदे असतील.
सोलापुरातून राजा सरवदे आणि शिर्डीतून मी स्वतः निवडणूक लढवेन असे सांगताना पत्रकारांनी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार का असा प्रश्न केला तेव्हा ते म्हणाले, महायुतीतील राष्ट्रवादीचे अजित पवार आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच पक्षाचे चिन्ह मिळाले आहे, त्यामुळे ते भाजपच्या चिन्हावर लढणार नाहीत. आमचा पक्ष सुद्धा आमच्या चिन्हावर निवडणूक लढवेल आणि भाजपच्या चिन्हावर लढवणार नाही, असा खुलासा आठवले यांनी केला.
जिल्हा परिषद पत्रकार संघ विरुद्ध जिल्हा परिषद अधिकारी यांच्यात क्रिकेट सामना संपन्न झाला. या सामन्यात पत्रकार संघावर मात करत जिल्हा परिषद अधिकारी संघाने आठ गडी राखून विजय मिळवला.
जिल्हा परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाचा सामना जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध जिल्हा परिषद पत्रकार संघ यांच्यात झाला. अधिकारी संघाने पत्रकार संघावर मात केली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाने या क्रीडा स्पर्धेचा समारोप होणार आहे. त्यानंतर नेहरू नगर शासकीय मैदानावर जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध पत्रकार संघ यांच्यात उद्घाटनाचा फ्रेंडली क्रिकेट सामना झाला. सामन्याच्या उद्घाटनावेळी प्रशासनाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या बॉलिंगवर सीईओ मनीषा आव्हाळे यांनी जोरदार बॅटिंग केली. टॉस पत्रकार संघाने जिंकल्यानंतर कॅप्टन प्रशांत कटारे यांनी बॅटिंग घेण्याचा निर्णय घेतला. पत्रकार संघातर्फे कॅप्टन कटारे, अकबर बागवान, शेखर गोतसुर्वे, विनोद कामतकर, संदीप येरवडे, अप्पा पाटील, अमोल साळुंखे, मनोज भालेराव, इम्रान सगरी, अविनाश गायकवाड यांनी जोरदार बॅटिंग केली. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, जिल्हा परिषद पत्रकार संघाचे अध्यक्ष बळीराम सर्वगोड, राजकुमार सारोळे यांनी संघाला प्रोत्साहित केले. पत्रकार संघाने सात ओव्हरमध्ये अडुसष्ट रन काढले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे यांच्या बॉलिंगवर संदीप येरवडे तर महिला बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांच्या बॉलिंगवर कॅप्टन कटारे यांनी धुवाधार बॅटिंग केली. जिल्हा परिषद पत्रकार संघाचे आव्हान अधिकारी संघाने एक ओव्हर आठ गडी राखून संपुष्टात आणले.
अधिकारी संघातर्फे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, कॅप्टन तथा जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांनी उत्कृष्ट फलंदाजी केली. भालेराव यांच्या बॉलिंगवर संदीप येरवडे यांनी आव्हानात्मक कॅच घेत अमोल जाधव यांना बाद केले. फलंदाजीला आलेले अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी विजयी चौकार मारून विजय संपादित केला. जिल्हा परिषदेत पत्रकार आणि अधिकारी यांच्या बऱ्याच काळानंतर असा सामना झाल्याचे जिल्हा परिषदेत पत्रकार आणि अधिकारी यांच्यात बऱ्याच काळानंतर असा सामना झाल्याने चर्चेचा विषय झाला आहे.
पत्रकारांना मारायला एक एकच चान्स आहे. उद्यापासून उद्याचा दिवस आमचा आहे.
मैदानात खेळण्या पद्धतीने चेंडू फटकवण्याचा प्रयत्न करताना पवनकर आणि अतिशय चांगली गोलंदाजी इथे होताना शेवटच्या षटकामध्ये दिसून येत आहे. दोन रन शिल्लक आहे जिंकण्यासाठी, परंतु चांगली गोलंदाजी होताना दिसत आहे. शेवटचा चौकार मारून आणि अशा प्रकारे चौकार लावून जुना क्रमांक संख्या तीन झालेला आहे. तब्बल एक षटक तीन शून्य शिल्लक.
पारा येथे रोहिदास जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
पारा तालुका वाशी येथे महादेव आप्पा आरवाडे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष धाराशिव व लोकरे तात्या भाजप नेते पारा यांच्या हस्ते संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त त्यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. यावेळी जयंती कमिटी सदस्य हजर होते.
श्रीकृष्ण कवडे बांधकाम सभापती तर सुरेश कवडेकडे पाणी पुरवठा वाशी नगरपंचायत विषय समिती सभापतीच्या निवडी करण्यात आल्या.
वाशी नगरपंचायत विषय समितीच्या सभापतीच्या निवडी बुधवारी तहसीलदार स्वप्नील ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडल्या. पाणी पुरवठ्याची धुरा उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांच्याकडे तर बांधकाम सभापतीपद श्रीकृष्ण कवडे यांच्याकडे आले. निवड प्रक्रियेसाठी नगरपंचायतीचे तीन नगरसेवक गैरहजर होते. वाशी नगरपंचायतीविषयी समितीच्या सभापतीचा कार्यकाळ सरल्यानंतर बुधवारी नवीन सभापती निवडीसाठी तहसीलदार स्वप्नील ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी मुख्याधिकारी गिरीश पंडित, नगराध्यक्ष विजया गायकवाड, उपनगराध्यक्ष सुरेश कवडे उपस्थित होते. या बैठकीत पाणीपुरवठा सभापतीपद विद्यमान उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांनी आपल्याकडे ठेवले. अर्थ व बांधकाम सभापतीपद श्रीकृष्ण कवडे, महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी स्मिता गायकवाड तर शिक्षण सभापतीपदी विरोधी पक्ष गटनेते नागनाथ नाईकवाडी यांची निवड करण्यात आली. निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
महासंस्कृती महोत्सवात शस्त्र चित्रशिल्प प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गोंधळी नृत्य चंदाताईंच्या भारुडाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले, तर शिवरंजनीच्या देशभक्तीपर गीतांनी नागरिकांच्या मनात राष्ट्रभक्तीची मशाल चेतवली. पुढील सहा महिन्यात सर्व सेवा आणि व्यवहार होणार ऑनलाईन. एकाही माणसाला शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केले अनगरच्या दुय्यम निबंधक कार्यालयाचे उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने केला जल्लोष. तुतारी घराघरात तुतारी पोहोचवणार. नूतन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला निर्धार. आणि पूर्व वैमनस्यातून शहरातील किसान नगर रोडवर तरुणाला केली बेदम मारहाण. सहा जणांविरुद्ध एम I D C police ठाण्यात झाला गुन्हा दाखल. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.